Pune महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी अंतिम टप्प्यात पोहोचली असून प्रचारासाठी अवघे काही तास शिल्लक राहिले आहेत. मंगळवारी सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत प्रचार करता येणार असून त्यानंतर प्रचारावर बंदी राहणार आहे. या पार्श्वभूमीवर पुण्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडवणारी कारवाई Congress पक्षाकडून करण्यात आली आहे. पक्षशिस्त मोडल्याच्या आरोपाखाली माजी महापौरांसह तब्बल वीस पदाधिकाऱ्यांना काँग्रेसने पक्षातून निलंबित केलंय. तर माजी राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. Pune महापालिका निवडणुकीसाठी महाविकास आघाडीतील Congress, Shivsena ठाकरे गट आणि राष्ट्रवादी Congress sharadpawar गट यांनी एकत्रित निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला होता. मात्र उमेदवारी न मिळाल्यानं अनेक पदाधिकाऱ्यांनी बंडखोरी करत दुसऱ्या पक्षात प्रवेश केला आणि थेट विरोधी उमेदवारांचा प्रचार सुरू केला. याच कारणामुळे काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशानुसार आणि प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश पाटील यांच्या स्वाक्षरीने ही कारवाई करण्यात आली. निलंबित करण्यात आलेल्या पदाधिकाऱ्यांमध्ये माजी महापौर कमल व्यवहारे, शिवाजीनगर vidhansabha मतदारसंघाचे माजी उमेदवार दत्ता बहिरट, महिला काँग्रेसच्या उपाध्यक्ष संगीता तिवारी, जिल्हा पदाधिकारी सचिन बराटे, विजय खळदकर, माजी नगरसेवक मुख्तार शेख तसेच संतोष पाटोळे, ज्योती परदेशी, ज्योती चंदेवाल, प्रशांत सुरसे, पल्लवी सुरसे, अजित जाधव, सुजित यादव, समीर शेख, प्रकाश पवार, विनोद रणपिसे, संतोष आरडे, दिलीप तुपे आणि वाल्मिकी जगताप यांचा समावेश आहे. दरम्यान काँग्रेसचे माजी राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. त्यांचे पुत्र अभिजित शिवरकर यांनी निवडणुकीच्या तोंडावर भाजपमध्ये प्रवेश करत भाजपकडून उमेदवारी स्वीकारली आहे. बाळासाहेब शिवरकर हे अद्याप काँग्रेसमध्ये असतानाही भाजप उमेदवार असलेल्या मुलाचा प्रचार करत असल्याची तक्रार पक्षाकडे करण्यात आली होती. या प्रकरणी तीन दिवसात लेखी खुलासा न केल्यास पुढील कठोर कारवाई करण्यात येईल, असा इशारा Congress पक्षाने दिलाय. Pune महापालिका निवडणुकीच्या तोंडावर झालेल्या या कारवाईमुळे राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली आहे.